Janshakti News, जनतेसाठी जनतेसोबत. सोलापुरातील सुनील नगर, कलावती नगर परिसरातील नागरिकांना पावसाळ्यात अनेक समस्यांना सामोरे जावे लागत आहे. रस्त्यांवर साचलेले पावसाचे पाणी, ड्रेनेज व्यवस्थेची दुरवस्था, घनकचरा आणि पाण्याची टंचाई यामुळे परिसरातील जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झाले आहे. प्रिसिजन कंपनी समोरील तिरुमला चौक ते नीलमनगर चौकाकडे जाणाऱ्या रस्त्याच्या दुतर्फा कचऱ्याचे ढीग साचले असून त्यामुळे दुर्गंधी आणि आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. महानगरपालिकेच्या दुर्लक्षामुळे नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. पावसाळा येताच आमच्या परिसरातील रस्ते नद्यांसारखे वाहतात. ड्रेनेज लाईन चोक झालेली असते आणि कचरा उचलला जात नाही. महानगरपालिकेला आमच्या समस्यांची काहीच पर्वा नाही, अशी संतप्त प्रतिक्रिया या परिसरातील सामाजिक कार्यकर्ते आणि नागरिकांनी दिली आहे. दुसरीकडे रस्त्यांवरील खड्डे आणि अंधारामुळे रात्रीच्या वेळी अपघातांचा धोका वाढला आहे. विजेचा पुरवठा सातत्याने खंडित होतो आणि पाण्याचा प्रश्न तर कायमचाच आहे. नागरिकांनी वारंवार तक्रारी करूनही महानगरपालिकेकडून कोणतीही ठोस कार्यवाही झालेली नाही. स्थानिक सामाजिक कार्यकर्त्यांनी प्रशासनाला इशारा देत म्हटले आहे, जर लवकर यावर उपाययोजना झाल्या नाहीत तर आम्ही रस्त्यावर उतरून आंदोलन करू. सुनील नगर परिसरातील या समस्यांनी नागरिकांचे हाल होत असून महानगरपालिकेने तातडीने लक्ष देऊन परिस्थिती सुधारण्याची मागणी होत आहे. महानगरपालिकेने रस्ते दुरुस्ती, ड्रेनेज व्यवस्था सुधारणे, नियमित कचरा उचलणे आणि वीज व पाणी पुरवठा सुरळीत करण्यासाठी तातडीने पावले उचलावीत. पावसाळ्याच्या या काळात प्रशासनाच्या निष्क्रियतेमुळे निर्माण झालेल्या समस्यांनी सुनील नगर परिसरातील रहिवाशांचे जीवन असह्य झाले आहे. आता प्रशासन कधी जागे होणार हा प्रश्न नागरिकांना सतावत आहे.
नमस्कार, मी नागेश लिंबे तोटे, राहणार तिथं मेत्रेनगर. या भागातील समस्या अजूनही संपलेली नाहीत. ज्या दिवशी आपल्याला घरी पाणी येते त्या दिवशी पूर्ण टोटली पाणी, ड्रेनेजचं पाणी वगैरे फार सुनील नगरपासून लोकमंगल हॉस्पिटलपर्यंत रस्त्यावरती वाहतच येते. गट्टीचे पाणी आहे त्या प्रत्येक ड्रेनेजला ते आउटपुटच नाही, ते प्रत्येक चेंबर भरून त्याचं घाण पाणी पूर्ण बाहेर येते. या सुनीलनगरमधून कित्येक विद्यार्थी आपल्या नेता शाळेला जातात, जाताना त्या पूर्ण घाणीतूनच चालत जातात.
तर जो कामगार आहे घरकुलला जाण्यासाठी हाच रस्ता आहे त्यांना. आता संध्याकाळच्या वेळी अपरात्री त्यांना व्यवस्था नाही आहे ह्या ठिकाणी. पाण्याची अडचण असल्यामुळं MIDC मध्ये काय ड्रेनेज फुटलेत आणि रस्त्याचं पण सोय नाही आहे किंवा लाईट दिवाबत्ती नाही आहे ह्या ठिकाणी. आणि आत्ताच मध्यंतरी गेल्या महिन्यातच ह्या रस्त्याचं सगळं ड्रेनेज लाईनचं काम झालंय, पण ते सगळं अर्धवट तसंच राहिलेलं आहे. कोणी कॉन्ट्रॅक्टर जे कोणी असेल त्याच्यावर कठोर कारवाई झाली पाहिजे, आमची मागणी आहे. आणि एवढी मोठी शाळा इथं आपले नेताजी सुभाषचंद्र बोस म्हणून, त्या विद्यार्थ्यांना जाण्यासाठी रस्ता नाही आहे किंवा त्यांना कुठलं म्हणजे सुविधा नाही आहे ह्या ठिकाणी.
जे आमचे शहरमध्ये आमदार असतील देवेंद्रदादा कोठे, त्यांनीही लक्ष त्याच्यात घालावं लवकरात लवकर आणि ते रस्त्याची तेवढी मागणी आहे आमची, ती पूर्ण करावं त्यात.
पूर्वी जे कोण होते ते या ठिकाणी नगरसेवक?
नगरसेवक विनायकदादा कोंड्याल होते. तेही त्यांचे भाऊजीच आहेत देवेंद्रदादा कोंड्यालचे.
दोघांचं इकडे लक्ष नाही.
त्यांचा ज्यावेळी इलेक्शन झाल्यापासून देवेंद्र कोठेही आले नाहीत, विनायक कोंड्याल तर ते दिसतच नाहीत आणि फोन सुद्धा उचलत नाहीत ते.
तर प्रशासनाकडे वगैरे काय तुम्ही तक्रार वगैरे केली का?
तक्रार अनेक वेळा केली आहे, पण अनेक अधिकाऱ्यांच्या काय बदल्या होते, काय त्या अधिकाऱ्यांवर प्रेशर असतंय. आणि सरकार तर असं आहे की तुम्हाला सांगतो, फक्त आश्वासन देतात, काही गोष्टीचा त्याचा पाठपुरावा करत नाहीत.
ते चारोकडून मोठा पाणी येते पावसाचं, रोड पूर्ण खड्डा खड्डा झाले आणि समस्या का म्हणजे रोडला लाईट पण नाही. रात्रीच्या टायमाला खूपच अंधार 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 होतात. म्हणजे इथे या प्रकारात एकदा आता एवढा घर आहे इथं लय अंधार अंधार पडतात. ते थोडा रोड चांगला व्हावं, एक लाईटाची एक सुविधा व्हावं, चार लोकांच्या येणं जाणं असलं तर अडचण होऊ नये, त्याच्या माझ्या एक विनंती आहे.
मैं यहाँ 20-25 साल से रहता और कमी कमी 20 साल हुआ ये रोड है ना, जैसा कि वैसा ही है. कुछ भी अच्छा नहीं रोड है. और ये रोड से ना बारिश का पानी, गटर का पानी, ये पूरा भोग है ना, पूरा खड़ी और डामर रोड है, पूरा खराब हुआ. ये जल्दी से जल्दी अच्छा होना. और ड्रेनेज लाइन पे ना बहुत गंदा पानी जाते, स्कूल के बच्चे जाते, नेताजी स्कूल के, वो स्कूल के बच्चे जाने आने में, चलते जाने आने में उनको तकलीफ होती बच्चों का वो.
महापालिका इलेक्शनला नक्कीच आम्ही भाजपला दणका दिल्याशिवाय राहणार नाही. तर भाजप हे फक्त आश्वासन देतं लोकांना, तर कामाच्या संदर्भात तर झिरो आहे का भाजपचं. कारण देवेंद्र कोठेही या मतदारसंघाचेच आमदार आहेत, ते पण इलेक्शन झाल्याशिवाय झाल्यापासून आले नाहीत या ठिकाणी. आणि नगरसेवक जे आहेत ते सध्या आता बाहेर निघे नाहीत कोणीही. आमचे कामं जे रखडून पडलेत 10 वर्षापासून ते तसंच आहे.
तुम्ही म्हणता की येत्या निवडणुकीमध्ये भाजपाला दणका देणार.
दणका दिल्याशिवाय
कोणत्या पक्षाला तुम्ही संधी देणार सेवेची?
बघूया.
अजून काय ठरवलेलं नाही?
ठरवलं नाहीये, कारण आम्हाला उमेदवार इथलाच पाहिजे स्थानिक. कारण आम्ही आता 20 वर्ष झालं, आम्ही विनायक कोंड्याला पण निवडून गेलं, ते पण निवडून गेले इथून आणि झाडबुके म्हणून होते तेही निवडून गेले इथून, बत्तूल मॅडम होते ते पण निवडून गेले या ठिकाणी. राजेश अनगिरे डॉक्टर साहेब पण होते, ते त्यांना चांगली संधी दिली होती, पण त्या संधीचं त्यांनी सोनं केले नाही या ठिकाणी. लोकांना फक्त आश्वासन देऊन लोकांना फसवण्यासारखा प्रकार केला या ठिकाणी.
कलावती नगरमध्ये राहतोय, प्रभाग 2 मध्ये. तर हे सुनील नगर पासून ते नीलम नगर हा रस्ता ना एकदम दुर्गंधी वातावरणात आहे. आणि ज्यावेळेस पाणी येतं ना सर, त्यावेळेस ना थोडं पाणी चेंबरमधनं बाहेर पडतं, अक्षरशः त्या घाणीमधनं ना या मुलांना बिलांना विद्यार्थ्यांना आणि लोकांना त्यामधनं जावं लागतं. एवढं घाण परिस्थिती आहे इथं. आणि इथल्या लोकांना बरेच लोकांना सांगितलं तर ते लोक काय इकडे <clears throat> सरळ म्हणतात आमचं काय नाही, आता प्रशासन आहे, प्रशासन पण इकडे लक्ष देत नाही, नगरसेवक लोक पण लक्ष देत नाही.